हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा मी तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ देत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मैत्रिणींनो, छान मस्त सुंदर दिवसाची सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या जे दैनंदिन जीवनात आपण आपली जी रोजची सवय असते ती म्हणजे देवपूजा. तसंच माझंसुद्धा सकाळी उठल्यानंतर अगोदर आंघोळ वगैरे झाली की घरातली जी बाकीची कामं आहेत ना ती आवरली गेल्यानंतर मग मी देवपूजेला बसत असते. छान मस्त गणपती बाप्पाचा सुद्धा अभिषेक केला आणि कुंकुमार्चन केलं. गुरुवार होता ना आज, त्यामुळे कारण गुरुवारी ना मी दर गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी छान मस्त श्रीयंत्रावर पण कुंकुमार्चन करत असते. बघू शकता अगदी छान मस्त सगळ्या देवाला मी छान फुलांनी सजवलेलं आहे आणि सुंदर मस्त छान साडी नेसलेली मी आज मेहंदी कलरची. बघू शकता तुम्ही. अगदी घरात धूप वगैरे लावून आहे ना मन इतकं प्रसन्न होऊन जातं ना. आणि कृष्ण जयंती निमित्ताने ना मग परीने स्कूलला आहे ना डान्समध्ये भाग घेतलेला आहे. मग त्यामुळे गावात सुद्धा जायचं आहे. बरीच काही छान छोटी मोठी शॉपिंग करायची आहे, कारण गावात पण भरपूर काही छान वस्तू आलेल्या आहेत. हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा मी तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ देत हीच मी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते. चला तर मैत्रिणींनो, परीच्या स्कूलला कार्यक्रम आहे जन्माष्टमीचा, हो ना?
हा.
तर मग त्यामुळे त्यांच्या स्कूलला कार्यक्रम आहे आणि मग तिला जो घागरा असतो ना, ड्रेस, ती राधा बनलेली आहे.
तेच सांगणार.
तर मग त्यासाठी तिला जो ड्रेस लागणार आहे ना तो आता मी घ्यायला चाललोय बाहेर. तुम्हाला दाखवते मी.
आणि ती छोटी छोटी टिकली असते ना, अशी अशी लावायची.
अच्छा.
ती पण घ्यायची.
ओके, अजून?
अजून ती अशी बीक.
बरंच काही गजरे वगैरे, बरीच काही शॉपिंग आहे तिची आज. एकदम नॉर्मल, जास्त नाही. जायचं मग?
हा.
हां, ठीक आहे, चलो बाय.
Bye bye. अरे बाय बाय का बरं बोलली तू?
परी डेकोरेशनसाठी बघ किती छान वाटते. हा, आता मी इकडे बाहेर आली परीच्या दुकानात. चल परी, इकडे खाली ये, व्यवस्थित बघा. छान सुंदर असे ड्रेस आहे तिथे. आता श्रावण महिना चालू झालेला आहे, त्यामुळे आपले सगळे जे सण आहेत ना, गौरी, गणपती, हरतालिका सगळे आता खूपच जवळ आलेले आहेत ना. त्याच्यामुळे गावात इतक्या सुंदर सुंदर वस्तू आलेल्या होत्या, इतक्या छान छान वस्तू होत्या. कारण गणपती बाप्पाच्या ज्या डेकोरेशनच्या वस्तू होत्या ना, त्यासुद्धा खूप सुंदर होत्या. आणि एकदम मस्त असे श्रीकृष्णाचे पाळणा, परत लगेच गौरी गणपतीसाठी आपल्याला जे म्हणजे महालक्ष्मीसाठी जे मुखवटे लागतात ना, ते मुखवटे सुद्धा इतके छान होते ना देवी आईचे, खूप सुंदर सुंदर होते. आणि इतक्या सुंदर वस्तू होत्या गावात. मला आज घ्यायच्याच होत्या, पण झालं असं की मला परीला जे स्कूलला तिला राधा बनवण्यासाठी ज्या वस्तू लागणार होत्या ना, त्याच मला आज घ्यायच्या होत्या. तिला सुंदर असा घागरा घेतला, परत जो ड्रेससाठी ज्या वस्तू लागतात ना त्या सगळ्या घेतल्या आणि बरंच काही फिरलो आम्ही, थकून पण गेलो. त्याच्यामुळे मग तिने स्ट्रॉबेरी शेक आणि मी मिल्क शेक, परत मोमोज वगैरे खाल्ले. त्याच्यानंतर अजून पुन्हा शंभूचा जो कृष्णाचा ड्रेस असतो ना, तो घेण्यासाठी परत गेलो आणि छान असं मस्त शंभूला कृष्णाचा ड्रेस घेतला, परत परीला घागरा घेतला. असा छान मस्त त्यांचा दोघांचा मी लुक तयार करणार आहे. बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर छान ड्रेस होते. आणि इथे खूप सुंदर असे देवी आईचे, लक्ष्मीचे जे मुखवटे असतात ना, आपण छान मस्त देवी आईची जी प्रतिमा तयार करतो ना आपण, त्यासाठी जे लागणारे मुखवटे असतात ना, ते या ठिकाणी होते. बघू शकता तुम्ही, इतके सुंदर आणि छान दिसत होते ना. आणि मी शुक्रवारी जाणार आहे, मला सुद्धा छान मस्त देवी आईचा मुखवटा आणायचा आहे. आणि या ठिकाणी बघा, परीला छान मस्त फ्लावरमध्ये जो सेट असतो ना, तो घेतलेला आहे. तिला ज्या वस्तू पाहिजे होत्या त्या सुद्धा घेतल्या. त्याच्यानंतर मग मी एक नर्सरीमध्ये गेली, मला रोपं घ्यायची होती छान मस्त छोटे छोटे गुलाबाचं आणि परत लगेच जास्वंदाचं जे रोप असतं ना, ते सुद्धा घ्यायचं होतं. कारण आपल्या घरात आहे ना, बाल्कनीमध्ये छान सुंदर अशी झाडं राहिलीत ना, तर आपलं सुद्धा मन खूप प्रसन्न होतं. बघू शकता तुम्ही, किती छान मस्त हिरवीगार सुंदर अशी झाडं आहेत या ठिकाणी. आणि परीचं सारखं 2-3 दिवसापासून चालू होतं, मम्मी गार्डनला चल असं. तर मग गावातून घरी आली, परत त्यांना पण फ्रेश केलं, मी फ्रेश झाली आणि बाहेर गेलो छान मस्त गार्डनमध्ये. बघू शकता, स्वामीनारायण मंदिरात घेऊन आली मी मुलींना.
हाय.
सोबत दीपालीचा सुद्धा मुलगा होता.
इकडे आता बघा. कृष्णा आणि परी बघा कसा झोका, उंच उंच झोका घेतायत. हळू झोका घ्या रे.
हेलो गाइस, मैं हूँ और एक कुत्ता है.
हे बघा.
इधर इधर बैठने वाली ये है मेरी बहन.
आणि खरं सांगू का, हे दोघांची इतकी फ्रेंडशिप आहे ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कृष्णा माझ्या चुलत बहिणीचाच मुलगा आहे. दीपाली माझी जी फ्रेंड सांगते ना मी तुम्हाला,
गाइस, इसने मुझे
दोघे आम्ही जवळ राहतो ना, मग आम्हाला खूप सोपं पडतं.
मैं इसको स्कूल में बहुत बजाता हूँ.
आणि उद्या कृष्णाचा सुद्धा बर्थडे, छान मस्त बर्थडे सेलिब्रेशन करू आम्ही कृष्णाचा. परवा आहे?
हो.
ठीक आहे, मग परवा आपण बर्थडे सेलिब्रेशन करू हा कृष्णा तुझा.
आला पण आपण.
बघा, शंभूला झोका घ्यायचा आहे आता. आणि तिला झोक्यावर बसायला तर इतकं आवडतं ना. बसायचं तुला? हा. इकडे इकडे. शंभी, कृष्णा, कृष्णा, परी.
धोका धोका धोका. चला आपण दोघावर बसू. चला आपण
हळू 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 रे दोघी, हळू.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय.
अलाउड आहे ना?
अगं, तिथं बघ ना, दोरा बांधला.
हा, तिकडे नको जाऊ कृष्णा, पडशील हा.
पडेल. ईशा, तात्या भाई मेरे. ईशा.